नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता देशातील 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना 18 जून 2024 रोजी दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान पाठवला जाणार होता, म्हणजेच वितरित केला जाणार होता. तर त्यामध्ये मित्रांनो आता मोठा बदल करण्यात आला आहे. तर काय बदल केला आहे हे जाणून घेण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि PM किसान योजनेसंदर्भात असेच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM event या अधिकृत पोर्टलवर PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात नवीन अपडेट देण्यात आली आहे. बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील 9 कोटी PM किसान लाभार्थ्यांना 17व्या हप्त्याचे वितरण करणार आहेत. तसेच महत्त्वाचा मुद्दा पहा, 18 जूनलाच हप्ता वितरित करण्यात येईल, मात्र हप्ता वितरणाची वेळ दुपारी 12 ते 1 ऐवजी संध्याकाळी 5 वाजता ठेवण्यात आली आहे. म्हणजेच उद्या 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही होती छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.